नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज आपण बनवणार असो घरगुती चिकन फ्रायड राईस. रेस्टॉरंटात वगैरे बनवतात तसं नाही, घरगुती. तर पहिल्यांदा आपण ना चिकन उकडून घेऊया. तर मी आता ना चिकन उकडत ठेवलं आहे. तर चिकन ना 15-20 मिनटं चांगला बॉईल करून घेऊया, म्हणजे त्या हाडापासून वेगळा जाऊ व्हया. तर मी आता उकडत ठेवतोय, 15-20 मिनटासाठी ना उकडत ठेवतोय. आणि 15-20 मिनटानंतर हे बघा, होत आला. तर मी पुढची तयारी करूक घेतोय. तर आपण त्यासाठी काय काय लागतं तर बघूया. तर गाजर, कांदे, आला लसूण, ढबू मिरची आणि कांद्याची पात हे आपणास लागतला. आणि हयसर आपले बासमती राईस झालेले आहोत. मी बासमती लाँग राईस घेतला. ते मस्तपैकी आधी उकडून घेऊया आपण. जास्त आपणाक जसं घट होय तर घट आणि मऊ होय तर मऊ असं करायचा. तर तोपर्यंत माझा चिकन पण हे रेडी झालेला असा. तर आपण बाकीचं आता कट करून घेऊया. तर पहिल्यांदा आपण लसूण कट करून घेऊया. म्हणजे लसूण आणि आला ही स्टार्टिंगला लागतात, म्हणजे त्याने वेगळी एक टेस्ट येता. तर आला पण आपण कट करून घेऊया. सो बारीक बारीक कट केला तरी येता, तुमका जसा पाहिजे तसा तुम्ही करू शकता. आला आणि लसूण तर माझा झाला, मी एकदम बारीक चिरून घेतलं, म्हणजे कसा एकजीव होक बरा. त्याच्यानंतर आता आपण घेऊया गाजर. गाजर पण ना एकदम बारीक नको, थोडेसे मीडियममध्ये असे कापायचे आपण, कारण ते ना खाताना असे भेटावे. सो जास्त बारीक नको आणि जास्त मोठे नको, मीडियम आपण ठेवायचे. म्हणजे कसे खाताना जरा ना त्याची चव पण लागा होई. आणि जास्त मोठे असले ना की खूप मोठे वाटतात ते, म्हणून मी हे बघा या मीडियम कसे ठेवलं आहे. तर तुम्ही तुमका होय तसे उभे पण ठेवू शकतात, तुमका होय तसे तुम्ही करू शकतात, म्हणजे चॉईस is yours. तर त्याच्यानंतर आपण कांदो पण कट करून घेऊया. तर जरा शेपसारख्या बघू होते जमता काय. तर आम्ही आपला काम करूया आपला, तर शेपसारख्या आपकाक जमाचा नाही. तर आता आपण कांदो पण चिरून घेऊया. कांदो पण तुमका होयो तसं, म्हणजे कांदो बारीक चिरलेलो बरो, उभो पण तुम्ही चिरू शकतात, पण तो तुमका भेटत रावतलो, पण बारीक चिरलेलो बरो कांदो. सो कांदो ना आपण बारीक चिरून घेऊया. तुम्ही होय तितके घेऊ शकतात, क्वांटिटीनुसार घेयात. मी हयसर दोन कांदे मोठे घेतलेले आहेत. आता आपण घेऊया ढबू मिरची.
ढबू मिरची पण ना बारीक चिरून घेऊया आपण. आणि त्याच्यानंतर घेऊया कांद्याची पात. तर दोन भाग आधी करून घेऊया. खालचे जे कांदे असतात ना ते वेगळे करूया आणि म्हणजे ही फोडणेक पण देऊक गावता, ते कांदे आपण घालतलो ना त्याच्यात घालायचे. ते पण मी बारीक चिरून घेतलं. तुम्ही राऊंड पण चिरू शकतात किंवा बारीक पण चिरू शकतात. आणि त्याच्यानंतर आपण हे बारीक चिरून झाल्यानंतर ना कांद्याचा पुढचे जे असतात ना हिरव्या हिरव्या, ती पात कापून घेऊया. ती पण बारीकच कापून घेऊया, ती वर गार्निशिंगला लागता. तर त्याच्यानंतर आता आमचा चिकन तर झालेला हा, चिकन घेऊया आपण काढून. आणि आता ना ही हाडापासून वेगळा करूया आपण आणि चिकन काढून घेऊया. हे बघा, चांगला उकडलेला असा, अगदी अलगद वेगळा जाता बघा. हाडापासून ना अगदी अलगद वेगळा केला ना की वेगळा होता बघा. सो चांगल्या प्रकारे ह्या आपला चिकन पण झालेला असा. तर आता आपण बघूया काय काय लागतं आहे. बघा, आमची सगळी तयारी झालेली आहे. तर पहिल्यांदा मस्त की तेल तापवून घेऊया, त्याच्यात टाकूया लसूण आणि त्याचबरोबर आला पण, आणि ता जरासा भाजून घेऊया आपण. जास्त नको, थोडा वेळ आपण त्याका भाजून घेऊया. त्याच्यानंतर लगेचच कांदो टाकूया. म्हणजे का ना हिची चव येवई, जास्त भाजून उपयोग ना. त्याच्यानंतर आपण सगळे भाजी वगैरे घालून घेऊया. म्हणजे कांदो झालो, आता गाजर घालूया. त्याच्यानंतर ढबू मिरची आणि जी कांद्याची पात असता ना त्याचो कांदो पण टाकूया. त्याच्यानंतर आपण हे टाकूया काळ्या मिरी असतात ना त्याची powder, so black pepper powder म्हणतात ना ती. आणि ह्या मस्तपैकी थोडा वेळ भाजून घेऊया, म्हणजे भाजी आहे ना मऊ होय. त्याच्यानंतर मीठ टाकूया त्याच्यात. मी ना ह्या घरगुती करतोय, तेका लागून मी ह्याच्यात सॉसेज वगैरे यूज करूक नाही. आणि त्याच्यानंतर आपण टाकूया त्याच्यात आता अंडी. मी 3 अंडी घेतलं. सो त्याच्यात अंडी टाकून मस्तपैकी हा एकजीव करून घेऊया. मी घरगुती टाईप केलंय म्हणून त्याच्यात ना सॉसेज वगैरे ॲड करूचंय नाही, कारण ह्या घरगुती हा म्हणजे घरी आपण असलेल्या सामानातून कसा करू शकतो. सो थोडंफार माका हॉटेल इंडस्ट्रीचो अनुभव आसात. तर आपण आता त्याच्यात चिकन घालून घेऊया. आपला उकडलेला चिकन हा ना ता घालूया आणि जरासा भाजून घेऊया आता. त्याच्यानंतर आपण त्याच्यात कांद्याची जी पात वरची असता ना ती पण घालून घेऊया आणि ता पण जरासा भाजून घेऊया आता आपण. तर मी काही सॉसेज यूज करूक नाही, कारण कशा तर रेस्टॉरंटसारखे जातला. तर आता आपण भात घालूया त्याच्यात. बासमती लाँग राईस आहे ह्यो. तर आता आपण राईस पण टाकून घेऊया आणि अजून थोडा त्यावरून काळी मिरी पावडर घालूया.
ब्लॅक पेपर पावडर. तुम्ही ना त्याच्यात आता अजून dark soya sauce, green chilli sauce हे पण घालू शकता, पण मी घालूक नाही, कारण माका तो घरच्यासारखो करूचो होतो. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आणि कोथिंबीर बरोबर कांद्याची जी पात असता ना, ती पण वरून घालून घेऊया. कोथिंबीर ऑप्शनल हा, तुमका होई तर तुम्ही घालू शकतात, नाहीतर तुम्ही नाही पण अवॉइड करू शकतात. तर आपला चिकन फ्रायड राईस घरगुती पद्धतीचा रेडी झालेला असा.
असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.